देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीनंतर कही खुशी कही गम. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांच्या प्रमुख नेत्यांनी आरक्षण सोडतीकडे पाठ फिरवली. कार्यकर्त्यांची मात्र गर्दी. प्रभाग रचना बदलल्याने नेत्यांची डोकेदुखी वाढणार. नगरपालिकेत 11 महिलांसह 10 पुरुषांना नगरसेवक पदाची संधी. देवळाली प्रवरा नगरपरिषदेच्या आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक यांच्या आदेशानुसार अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला तसेच सर्वसाधारण प्रवर्गातील महिला आरक्षणाची सोडत आज बुधवारी काढण्यात आली. काही कभी खुशी कभी गम, कही खुशी कही गम निर्माण झालाय. स्वतःच्या प्रभागात आरक्षण पडल्याने काहींना पाहुणे कलाकार म्हणून दुसऱ्या प्रभागात निवडणूक लढवावी लागणार आहे. नगरपरिषदेची आरक्षण सोडत काढण्यासाठी पालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात नियोजन केले होते. सत्ताधाऱ्यास विरोधकांच्या प्रमुख नेत्यांनी आरक्षण सोडतीकडे पाठ फिरवली, मात्र कार्यकर्त्यांनी आरक्षण सोडतीसाठी गर्दी केली होती. अनुसूचित जाती महिला, जमात अनुसूचित महिला तसेच सर्वसाधारण प्रवर्गातील महिला आरक्षणाची सोडत उपजिल्हाधिकारी गौरी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली काढण्यात आली. त्यांना मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी सहकार्य केले. यावेळी आरक्षणाची सोडत दीपांश भूमकर, तनिष्का पंडित, सिया मकासरे, प्रगती कांबळे, वेदिका सूर्यवंशी या लहान मुलांच्या हस्ते काढण्यात आला. यावेळी नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार, ठराविक कार्यकर्ते उपस्थित होते. खालीलप्रमाणे आहे आरक्षण सोडत. प्रभाग 1 अ नागरिकांचा मागासवर्ग महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 3 अ अनुसूचित जाती महिला, ब सर्वसाधारण प्रभाग. प्रभाग 4 3 जागा, अ अनुसूचित जाती महिला, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, क सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जमाती महिला, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 7 अ अनुसूचित जाती, ब सर्वसाधारण महिला. प्रभाग 8 अ सर्वसाधारण महिला व ब सर्वसाधारण. प्रभाग 9 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण. प्रभाग 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण. आरक्षण व सोडतीच्या अनुषंगाने हरकती व सूचना मागवण्याचा कालावधी 9 ते 14 ऑक्टोबर रोजी ठरवण्यात आला आहे. 28 ऑक्टोबर रोजी विभागीय आयुक्त नगर परिषद नगरपंचायत सदस्य पदांच्या आरक्षणास मान्यता देणार आहेत. अमोल कदम, संतोष चव्हाण, अजित चव्हाण, शशिकांत खाडे, दत्ता पाटील कडू, वैभव गिरमे, सचिन कोठुडे, विजय कुमावत, कारभारी होले, विशाल बर्डे, रामेश्वर तोडमल, संतोष चाडके, संजय सिनारे, सुनील कराळे, जयेश माळी, गीताराम बर्डे, अभिजित कदम, उमर इनामदार, प्रभाकर कांबळे, शरद खांदे, अनिल चव्हाण, प्रशांत काळे, योगेश वाळुंज, प्रशांत मुसमाडे, चैतन्य आल्हाट, भारत साळवे आदी उपस्थित होते. आरक्षण सोडत काढण्यात मुख्याधिकारी अजित निकत यांच्यासह कार्यालयीन अधीक्षक व दीपक अग्रवाल, तुषार सुपेकर, भूषण नवाल, वैभव ठोंबरे, त्याचबरोबर संभाजी वाडके आणि त्यांच्यासोबतच इतरही कार्यकर्ते यावेळी वैभव ठोंबरे, संभाजी वाडके, नंदकुमार शिरसाट, सागर होले, गौरव जेधे सहित राजेंद्र हरगुडे आदींनी सहकार्य केलं.
काढ. प्रभाग क्रमांक 4.
चार.
केला खेळ.
4 अ अनुसूचित जाती महिलांकरता आरक्षण.
सुरुवातीला दिलेली होती एक जागा, ती प्रभाग क्रमांक 4 मधली. अशा पद्धतीने 1, 2, 4, 5, 9, 10, बरोबर.
प्रभाग क्रमांक 5 शिल्लक चिठ्ठी. प्रभाग क्रमांक 4 ब शिल्लक चिठ्ठी.
आरक्षण सोडतीने काढायचे आहे. प्रभाग क्रमांक 7, 4 आणि 3 मध्ये नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये इथे घेऊ शकता. आपण आरक्षण सोडत सभा इथे संपलेली आहे असं घोषित करत आहोत. आता तुम्हाला समजण्यासाठी अ आणि ब करू आपण दोन जागांसाठी. तर आता अ जागा जी आहे ती आपली नामाप्र महिलेला गेलेली आहे. बरोबर बरोबर, सगळ्यांचं बरोबर एकमत आहे, नामाप्र महिलेला. त्यामुळे दुसरी जाणार आहे ती ओपन जनरल पुरुष.